Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण फर्स्ट gravitation लेसन तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगितलंय, पण ह्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं, सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या जरी कन्सेप्ट क्लिअर असल्या पण त्या प्रश्नांची उत्तरं पेपरमध्ये कसं लिहायचं हे तर तुम्हाला माहिती पाहिजे ना. म्हणून डिटेलमध्ये तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्या पहिले आणि उत्तरं कशी लिहायची ही पण समजून घ्या. आता पुढचा जो क्वेश्चन आहे आपला तो क्वेश्चन काय आहे तुमचा डी. हा डी क्वेश्चन बघायचा आहे, ई क्वेश्चन बघायचा आहे. नंतर आपला क्वेश्चन नंबर टू इथे संपणार आहे. A stone thrown vertically upward with initial velocity u reaches at a height h before coming down. Show that the time taken to go up is same as the time taken to come down. वरती जायला जेवढा वेळ त्या दगडाला लागणार आहे तेवढाच वेळ खाली यायला सुद्धा लागणार आहे, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. एक वस्तू आहे ती वरती फेकली, तिला वरती जायला जेवढा वेळ लागतो आहे तेवढाच वेळ खाली जायला लागतो आहे, हे आपल्याला याच्यातून काय करायचं आहे, प्रूफ करायचं आहे थ्री मार्क्ससाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर एक ईचा क्वेश्चन आहे, त्याच्यानंतर आपले न्यूमरिकल्स वगैरे आपण बघणार आहोत. So let's see the answer of D. Okay, आपला नेक्स्ट जो क्वेश्चन आहे, नेक्स्ट जरा ट्रिकी क्वेश्चन दिलेला आहे, तो क्वेश्चन आपण पहिले समजून घेणार आहोत. प्रश्न प्रश्न काय दिला आहे? A stone thrown vertically upward with initial velocity u. एक दगड आहे, एक दगड आहे, हा दगड आहे, समजा हा स्टोन आहे. ठीक आहे, हा काय आहे तुमचा स्टोन आहे. हा स्टोन आपण वरती फेकलेला आहे, वरती फेकलेला आहे. A stone thrown vertically upward with initial velocity u, त्याची जी इनिशियल व्हेलॉसिटी आहे you, initial velocity काय मानली आहे तिथे, इनिशियल व्हेलॉसिटी त्याची काय आहे, यू आहे, u reaches at a height h before coming down. मग तो हा जो स्टोन आहे तो त्याची इनिशियल व्हेलॉसिटी you आहे, तो आपण वरती फेकला, तो एच या हाईट वरती जाऊन म्हणजे इथे जाऊन तो थांबला. इथे काय झाले रे, इथे त्याची फायनल जी व्हेलॉसिटी आहे, फायनल व्हेलॉसिटी व्ही म्हणजे काय, झिरो झालेली आहे फायनल, कारण की वरती फेकला, झिरो झाली, खाली झाली, अशा पद्धतीने. Before coming down show that time taken to go up is same as the time taken to come down. मग त्यांनी आपला प्रूफ काय करायला लावलेला आहे, त्या स्टोनला वरती जायला जेवढा टाइम लागलेला आहे तेवढाच टाइम त्याला खाली यायला पण लागलेला आहे, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. आता हे प्रूफ करण्यासाठी आपल्याला दोन फिगर काढावे लागणार आहे. ही एक फिगर, मग तिला वरती जाण्यासाठी लागणारा जो टाइम आहे तो आपण इथे टी वन मानणार आहोत, आणि जो दुसरा स्टोन आहे, जो दुसरा स्टोन आहे तो आपण अशा पद्धतीने समजा ही ए पोझिशन पासून तो बी पर्यंत गेलेला आहे, हा स्टोन वरून खाली फेकलेला आहे, वरून खाली फेकलेला आहे, त्यावेळेस त्याची इनिशियल व्हेलॉसिटी you आणि फायनल व्हेलॉसिटी आपण झिरो घेतलेली आहे. आता तो जो स्टोन आहे बी पासून वरून वरून काय येतो, खाली येतो आहे. मग इथे हाईट सेम असणार आहे तुमची, फक्त जो टाइम आहे तो आपण काय करणार आहोत, टी टू मानणार आहोत. टाइम काय असणार आहे तुमचं टी. त्या आता ह्या स्टोनसाठी ही तुमची काय असणार आहे इनिशियल व्हेलॉसिटी, आणि ही काय असणार आहे तुमची फायनल व्हेलॉसिटी, ही व्ही असणार आहे आणि ही काय असणार आहे तुमची यू, म्हणजे हे उलट चेंज होणार आहे अशा पद्धतीने. मग हा जो टाइम आहे तो टाइम तुमचा सेम Uh, show that the time taken to go up it uh, it is same as the time taken to come down. म्हणजे वरती जाण्यासाठी लागणारा जो वेळ आहे टी वन आणि खाली येण्यासाठी जो लागणारा वेळ आहे तो किती? T to. हे दोघं सेम आहे, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. हे काय करायचंय? प्रूफ करायचं आहे ह्या इक्वेशन मध्ये. प्रश्नाचा अर्थ समजलाय आणि पेपरला हा प्रश्न तीन मार्क्ससाठी तुम्हाला विचारला गेलेला आहे. आता बघा, याचं सोल्युशन कसं काढायचं, चला बघूया. आता स्टुडंट, आता ह्या एक्झाम्पलच्या बाबतीत आपण काय करूया, एक डायग्राम आपल्याला ड्रॉ करावी लागणार आहे. ती डायग्राम इथे ड्रॉ करून घेऊया. हां, समजा एक स्टोन आहे, स्टोन ही त्याची ए पोझिशन आहे, ही बी पोझिशन आहे. त्याला त्याची जी हाईट आहे म्हणजे तो एच या हाईटवरती जाणार आहे. मग त्याच्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो आपण काय मांडला? टी वन मांडला. किती मांडला? T one. ही झाली पहिली कंडिशन, ए पासून बी पर्यंत जाण्यासाठी. त्यानंतर दुसरी कंडिशन पण दिलेली आहे फ्रॉम ए टू बी. आता ए टू बी आहे ना, मग आता बी टू ए. आता हा ए जो आहे तो वरती जाईल आणि बी काय येईल तुमचा खाली. आता तो आपल्याला खाली येताना, हा इथे वरती जाताना दाखवलेला आहे. हाईट तुमची सेम राहणार आहे, हा फक्त पोझिशन तुमची ए टू बी होणार आहे आणि जो टायमिंग आहे तो आपण काय करणार आहोत, टी टी टू इथे मांडणार आहे. मग आता तुम्हाला टी वन आणि टी टू हे काय करायचं, सारखं दाखवायचंय. सारखं दाखवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, न्यूटन्स जे इक्वेशन आहे, Newton by using the Newtons, न्यूटन्सचे आपण equation kinematic equation already ninth स्टँडर्डमध्ये शिकलेलो आहोत. नाईन्थ स्टँडर्डमध्ये आठवतंय का तुम्हाला? आठवत नसेल तर तुम्ही नाईन्थ स्टँडर्डचा पहिला लेसन जाऊन बघा, त्याच्यामध्ये तीनही कायनॅमॅटिक इक्वेशन्स मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. तर पहिलं जे इक्वेशन आहे, by using by using Newton's equations, V is equal to U plus A T. आठवतंय? आता न्यूटनचे कुठले इक्वेशन आपल्याला यूज करायचे लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये टी आहे, कारण आपल्याला टी सेम दाखवायचं, म्हणजे ज्याच्यामध्ये टी आहे ते असे इक्वेशन आपल्याला यूज करायचे. याला काय करूया आपण, इक्वेशन नंबर वन देऊया नाव. आता दुसरं जे इक्वेशन आहे, हा दुसरं इक्वेशन माहिती तुम्हाला, U T plus one half A T square, S is equal to, दुसरं equation S is equal to U T plus one half A T square. आता मी हे इक्वेशन का घेतलं, कारण याच्यामध्ये टी टी आहे, याला आपण काय करूया, इक्वेशन नंबर टू नाव देऊया. आता इथे काय करू शकतो आपण, हे जे इक्वेशन आहे हा या इक्वेशन मध्ये सबस्टिट्यूशन मेथड वापरू शकतो. इथे काय करू शकतो आपण, यू साठी ही इक्वेशन आपण रिअरेंज करू शकतो. Rearrange rearrange equation number one, equation number one ला मी काय केलं, रिअरेंज केलं. कसं केलं, पहिलं इक्वेशन काय तो V is equal to U plus A T असं इक्वेशन तुमचं होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर मी हे व्ही साठी तयार, यू साठी तयार केलं. यू साठी तयार केल्यानंतर काय होणार आहे बघा, यू साठी इक्वेशन तयार करते. यू साठी इक्वेशन कसं तयार होणार आहे, हा प्लस ए टी आहे, इकडे जाताना मायनस ए टी होईल. झालं, व्ही यू ची व्हॅल्यू तयार झाली. आता ही व्हॅल्यू काय करणार आहे आपण, ह्या इक्वेशन मध्ये पुट करणार आहोत, हा इक्वेशन नंबर टू मध्ये. Okay, so put U is equal to V minus A T in equation number one, equation number one मध्ये टाकणार आहोत. ठीक आहे, सबस्टिट्यूशन मेथड सारखं. ठीक आहे, आता आपल्याला यूची व्हॅल्यू टाकायची आहे. इथे यूच्या ऐवजी आपल्याला काय करायचं आहे, ही व्हॅल्यू टाकायची आहे. मग सेकंड जे इक्वेशन इक्वेशन आहे ते लिहून घ्या पाहिजे तर S is equal to U T plus one half A T square. S is equal to U T plus one half A T square अशा पद्धतीने आपण लिहून घेतलेलं आहे. ठीक आहे, लिहून घेतलं. लिहून घेतल्यानंतर आपल्याला ह्या यूच्या ऐवजी काय करायची, आता व्हॅल्यू पुट करायची. यूच्या ऐवजी आपल्याला इथे व्हॅल्यू पुट करायची आहे. ओके, आता इथे मी यूच्या ऐवजी व्हॅल्यू पुट करते. Therefore S is equal to यूच्या ऐवजी काय व्हॅल्यू टाकू रे मी, ही V minus A T, V minus A T ही ब्रॅकेटमध्ये टाकते आणि ह्या टीला बाहेर काढते, plus one half A T square. So इथे व्हॅल्यू टाकलेली आहे. आता ह्या टीने काय करते, ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून घेते. टीने जर ब्रॅकेटला मल्टिप्लाय केल्यानंतर काय होणार आहे, T into A V V T minus A T minus A T into T minus A T square होणार आहे आणि इथे plus one half A T square. इथे काय झाला, plus one half A T square. लक्षात येतंय सगळ्यांच्या, लक्षात येतंय का बघा. पहिले काय केलं आपण, न्यूटनचा जो लॉ आहे, हं न्यूटनचा जो लॉ आहे ते इथे यूज केलेला आहे बाय युजिंग न्यूटन्स लॉ. पहिलं जे इक्वेशन आहे, न्यूटनचे कोणते लॉ यूज करायचे जे ज्याच्यामध्ये काय आहे, टी आहे, हा आणि हा लॉ यूज करणार आहे. मग V is equal to U plus A T याला इक्वेशन नंबर वन नाव दिलं. त्याच्यानंतर दुसरा जो लॉ आहे S is equal to U T plus one half A T square तो पण लिहून घेतला. सबस्टिट्यूशन मेथड केलं, मी काय केलं, याला रिअरेंज केलं, यू साठी हे इक्वेशन तयार केलं आणि ती जी व्हॅल्यू आहे ती इक्वेशन नंबर टू मध्ये टाकली. टाकल्यानंतर <clears throat> मला काय मिळालं, अशा पद्धतीने मिळालं. मग या टी ने मी पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं, अशा पद्धतीने मिळालं. आता इथे तुम्ही हे नीट ऑब्झर्व करा बघा, minus A T square plus one half A T square. आता इथे A T square A T square आपण समजा कॉमन काढलं, A T square A T square काय केलं आपण इथे समजा कॉमन काढलं. कॉमन काढल्यानंतर इथं काहीच नसतो, म्हणजे काय असतं तुमचा वन असतो. म्हणजे इथं काय होईल तुमचं minus one plus one half, म्हणजे तुमच्या मायनस वन मधून हाफ गेला, एकामधून हाफ गेला काय होणार तुमचा हाफच उरणार उरणार आहे, पण चिन्ह मात्र आपण मायनस मोठ्या संख्येचं देत असतो. म्हणजे आपण काय करू शकतो, याची सबस्ट्रॅक्शन करू शकतो, कारण A T square A T square आपण कॉमन काढू शकतो आणि मायनस वन मधून वन हाफ मायनस करू शकतो. म्हणजे तुम्हाला इथे आन्सर काय मिळणार आहे, S is equal to V T directly minus one half A T square. Directly हे आन्सर मिळून गेलं minus one half A T square. आता इथे काय करायचंय आपल्याला, सगळ्या व्हॅल्यूज पुट करायच्या आहेत. ओके स्टुडंट, आता आपण काय करणार आहोत, याला इक्वेशन नंबर वन दिलं, याला इक्वेशन नंबर टू आणि याला काय करूया इक्वेशन नंबर थ्री नाव देऊया. आता in first case here आता हे पहिल्या कंडिशनमध्ये बघा, पहिल्या कंडिशनमध्ये जो टाइम आहे हा टी, तो तो टाइम काय मानलेला आहे आपण टी वन मानलेला आहे. त्याच्यानंतर त्याने डिस्प्लेसमेंट किती केलेला आहे, तो किती वरती गेलेला आहे, म्हणजे त्याची इनिशियल वेलॉसिटी जे फायनल वेलॉसिटी तर झिरोच आहे, पण इनिशियल वेलॉसिटी काय टाकणार आहे, इनिशियल वेलॉसिटी किती अंतर गेला आहे H, U is equal to H किंवा डिस्प्लेसमेंट त्याचं एच होणार आहे. आता ह्या सगळ्या व्हॅल्यूज काय करायच्या आपण इक्वेशन नंबर थ्री मध्ये पुट करूया. ओके, सो एस किती अंतर तो स्टोन वरती गेलेला आहे एच, म्हणून या एसच्या ऐवजी काय करणार आहे आपण एच एच टाकणार आहोत. ठीक आहे. व्ही, आता व्ही ची व्हॅल्यू काय आहे, फायनल जी व्हेलॉसिटी आहे वरती गेल्यानंतर तो दगड आपण वरती फेकला, वरती गेल्यानंतर काय झालं तिथे शून्य झाला आणि शून्यहून परत ती तो स्पीडने खाली आलेला आहे. मग इथे व्ही काय आहे, फायनल व्हेलॉसिटी झिरो, मग zero into T minus one half, minus इथे मायनस आहे बरं का, मायनस आहे. आता ए, इथे ए ची व्हॅल्यू आपण घ्यायची विसरलेलो आहोत. ए is equal to, आता तो जो दगड आहे तो वरती गेलेला आहे, म्हणजे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षाच्या अपोजिटने गेलेला आहे. सो आपण या ए ची व्हॅल्यू काय टाकणार आहोत, मायनस काय घेणार आहोत, मायनस जी. म्हणून आपण इथे या ए च्या ऐवजी घेणार आहोत minus G into T square. आता टी स्क्वेअर आणि टी स्क्वेअर आपण ऐवजी काय घेणार आहोत, टी वन व्हॅल्यू घेणार आहोत, T one square, T one square ही व्हॅल्यू घेणार आहोत, टी स्क्वेअरच्या ऐवजी टी वन स्क्वेअर घेणार आहोत. इथे एक करेक्शन करायचं महत्वाचं आहे. H is equal to zero into T काय झाला तुमचं झिरो झाला, zero minus one half minus G T one square. आता इथे हे मायनस आणि हे मायनस काय होणार तुमचं ऑब्विसली प्लस. आता इथे आपण चुकून जाऊ कारण मायनस मायनस चिन्ह आपण काय करतो इग्नोर करत असतो, मग इथे मायनस मायनस प्लस होईल आणि answer one half G T one square आलेला आहे. सो पहिलं तुम्हाला एक हे पुढचं जे इक्वेशन आहे इक्वेशन नंबर फोर इथे मिळालेलं आहे. आणि पहिली जी कंडिशन आहे आपण दगड वरती फेकला ही कंडिशन आपली इथपर्यंत आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसरी कंडिशन याच पद्धतीने काय करायची, प्रूफ करायची आणि टी वन आणि टी टू हे दोघी व्हॅल्यू आपल्याला सेम करायच्या आहे. ठीक आहे, मग याला एक हे वन घेतलं, आता आपण काय करूया टू घेऊया. For second condition, for second condition, second condition काय आहे, दगड वरतून खाली येतो आहे. मग इथे काय करणार आहोत आपण, ज्या व्हॅल्यूज आहेत त्या व्हॅल्यूज आपल्या चेंज होणार आहे. टी ची व्हॅल्यू काय होणार आहे, टी टू घेणार आहोत. टी ची व्हॅल्यू काय घेणार, टी घे टी टूच घेणार आहे. त्याच्यानंतर तुमची जे किती वरती गेलेलं आहे म्हणजे तुमचं जे डिस्प्लेसमेंट आहे, डिस्प्लेसमेंट किंवा यू ची व्हॅल्यू, you ची व्हॅल्यू काय घेणार आहोत आपण इथे, यू ची व्हॅल्यू एचच घेणार आहोत. यू ची व्हॅल्यू पण काय घेणार आहे, एच घेणार आहे. डिस्प्लेसमेंट किती झाले तुमचं, हां डिस्प्लेसमेंट किती झालेलं आहे तुमचं, एच झालेलं आहे. त्याच्यानंतर ॲक्सिलरेशन, ॲक्सिलरेशन काय आहे, दगड खाली पृथ्वीकडे येतोय म्हणून ते पॉझिटिव्ह येणार आहे, पॉझिटिव्ह ॲक्सिलरेशन. वरती पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षाच्या विरुद्ध दिशेने जाताना त्याचं ॲक्सिलरेशन आपण मायनस जी घेतलं आणि पृथ्वीकडे येताना ते पॉझिटिव्ह ॲक्सिलरेशन घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता इथे बघा, तो दगड इथून येतो आहे, म्हणजे त्याची इनिशियल व्हेलॉसिटीच काय असणार आहे? इथे झिरो असणार आहे. U is equal to zero असणार आहे आणि व्ही is equal to काय असणार आहे? एच असणार आहे. म्हणजे आता बघा, इथे काय करणार आहोत? आपली जी इनिशियल व्हेलॉसिटी, इनिशियल व्हेलॉसिटी काय असणार आहे तुमची? झिरो असणार आहे आणि फायनल जी व्हेलॉसिटी काय असणार आहे ती एच, एच डिस्टन्स कव्हर केला आहे. आता ह्या सगळ्या व्हॅल्यू ज्या आहेत परत आपण इक्वेशन नंबर टू मध्ये पुट करणार आहोत. So putting this value, putting these values, these values in equation number, in equation number two, two मध्ये आपल्याला ह्या सगळ्या व्हॅल्यू परत एकदा टाकायच्या आहेत. ठीक आहे, चला इक्वेशन नंबर जे टू आहे ते टू काय आहे लिहून घेऊया. S is equal to U T plus one half, one half A T square. ठीक आहे, एस तर एच येणार आहे इथे, तर हे तर झिरोच होऊन जाणार आहे, दोघं पण झिरो. नंतर वन हाफ एच ऐवजी आपण काय घेतलं? जी घेतलं. टी स्क्वेअरच्या ऐवजी आपण T two, T two square घेतलेला आहे. म्हणजे काय झालं तुमचं? H is equal to one half G T two two T two square. म्हणजे हे आपल्याला नवीन इक्वेशन मिळालं. याला आपण काय करूया? इक्वेशन नंबर फाय नाव देऊया. आता आपण काय करणार आहे? हे इक्वेशन नंबर फोर आणि फाय इक्वेट करणार आहे. By equation number four and five, four आणि फाय आपण एकत्र केलं. काय आहे? पहिलं आहे one half G T one square आणि इथे पण काय आहे? One half G T two square. बघा किती छान, बघा आपला आपला प्रूव्ह होते. One half one half cancel, G G cancel, काय आलं? T one square is equal to T two square. By taking square root of both side, by taking square root of both side, दोन्ही साईडचं काय करणार आहे आपण? स्क्वेअर रूट घेणार. मग काय राहिलं? T one is equal to T two. बस हेच आपल्याला प्रूव्ह करायला लावलं होतं त्यांनी. दगडाला वरती फेकायला जेवढा वेळ लागणार आहे तेवढाच वेळ त्याला खाली यायला लागणार आहे. हे आपण अशा पद्धतीने. सो स्टुडंट, आता जे आपण एक्झाम क्वेश्चन बघितलाय तुम्हाला की वरती जातानाचा जो टाइम आहे आणि खाली येतानाचा जो टाइम आहे तो काय आहे? T one is equal to T two. याच्यावरती आधारित तुमच्या पुस्तकामध्ये हे काही न्यूमरिकल्स दिलेले आहे की ते सेम एक्झाम्पल्स आहेत. बघा, an iron ball of mass three K G is release from a height one twenty five meter. म्हणजे एक तीन किलोचा, तीन किलोचा काय आहे हा आयर्न बॉल आहे. तीन किलोचा काय आहे? आयर्न बॉल आहे. तो वरतून असा सोडलेला आहे. वरतून सोडल्यानंतर बघा, release from a height one twenty five meter, height किती? वन ट्वेंटी फाय मीटर पासून पर्यंत, वन ट्वेंटी फाय मीटर पासून तो सोडलेला आहे. And falls freely to the ground, आणि तो जमिनीवरती जाऊन पडला. Assuming that value of G is ten meter per second, G ची व्हॅल्यू एवढी आहे, कॅल्क्युलेट. मग आपल्याला त्याच्यावरती तीन मार्काला तीन प्रकारचे प्रश्न इथे विचारले आहे न्यूमरिकल वरती.
मग time taken by the ball to reach the ground, ग्राउंडवरती पोहोचण्यासाठी त्या बॉलला किती वेळ लागणार आहे. मग आता सगळं पहिले तुम्ही काय करा, त्या मास किती आहे थ्री के जी ते लिहून घ्या. त्यानंतर distance travel by the ball म्हणजे ते डिस्प्लेसमेंट आहे, डिस्प्लेसमेंट आपण एसने दाखवत असतो, ते वन ट्वेंटी फाय मीटर आहे. इनिशियल वेलॉसिटी, आता सगळ्यात महत्वाचं, हा बॉल इथून सोडतोय म्हणजे त्याची इनिशियल वेलॉसिटी काय असणार आहे तुमची झिरो, वरतून खाली सोडतोय बरं का, लक्षात घ्या. इनिशियल वेलॉसिटी झिरो असणार आहे आणि व्ही काय असणार आहे वन ट्वेंटी फाय मीटर असणार आहे तुमचं. मग इनिशियल वेलॉसिटी झिरो घेतली, ॲक्सिलरेशन ॲज खाली येतो आहे अँड ॲक्सिलरेशन म्हणजे तो पृथ्वीकडे येतोय म्हणून ते पॉझिटिव्ह ॲक्सिलरेशन जी घेणार आहे. जी ची value ten metre per second square दिलेली आहे. मग आता इथे काय करणार आहे आपण, आपल्याला काय काढायला लावलं टाइम टेकन. टाइम काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, न्यूटनचं जे सेकंड इक्वेशन आहे S is equal to U T plus one half A T square हे इक्वेशन इथे यूज करावं लागणार आहे. आता ह्या इक्वेशनमध्ये काय करायचं आपल्याला किमती टाकायच्या आहे. आता ह्या इक्वेशनमध्ये आपण व्हॅल्यूज पुट करणार आहोत. पहिले आपण काय केलं, न्यूटनचं जे सेकंड इक्वेशन आहे S is equal to U T plus one half A T square लिहून घेतलं. एस डिस्प्लेसमेंट किती झालं वन ट्वेंटी फाय म्हणून वन ट्वेंटी फाय व्हॅल्यू टाकली. त्यानंतर इनिशियल वेलोसिटी झिरो आहे मग झिरो इंटू टी. त्यानंतर one half A T, A Aichi value किती घेतलेली तुम्ही ten metre per second square म्हणून टेन घेतलेली आहे. T square as it is लिहिले आहे. ठीक आहे, मग इथे काय झालं बघा, इथे टू वन जा टू, टू फाय जा टेन म्हणून इथे five T five T square झालेला आहे. ठीक आहे, मग आता बघा इथे काय झालं बघा, इथे एक स्टेप बघा, one twenty five is equal to five T square. मग आता टी स्क्वेअर तुम्हाला काढायचा आहे ना, मग हा फाय इकडे मल्टिप्लाय इकडे जाताना काय केला तुम्ही डिवाइडला केला. सो फाय वन जा फाय, फाय टू जा टेन आणि ट्वेंटी फाय, म्हणजे टी स्क्वेअरची व्हॅल्यू किती आली तुमची, T square is equal to आलेला आहे ट्वेंटी फाय. टी स्क्वेअर जर तुमचं ट्वेंटी फाय केलं, आपण दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतलं, मग ट्वेंटी फाय कशाचा स्क्वेअर आहे, ट्वेंटी फाय फायचा स्क्वेअर आहे, म्हणून टी ची व्हॅल्यू किती आली फाय सेकंड. म्हणजे इथे पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे the ball takes five second to reach the ground. म्हणजे त्या बॉलला हा जो तीन किलोचा जो तुमचा बॉल आहे त्याला ग्राउंडवरती यायला किती वेळ लागणार आहे, पाच सेकंदाचा वेळ लागणार आहे. किती, पाच सेकंदाचा वेळ इथे लागणार आहे. ठीक आहे, फर्स्ट क्वेश्चन क्लिअर झाला तुमचा. म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं की वरती फेकताना जेवढा वेळ लागणार आहे तेवढाच वेळ तुम्हाला खाली येताना पण लागणार आहे. दुसरा क्वेश्चन काय विचारलाय, velocity of the ball on the reaching the ground. आता वेलॉसिटीसाठी न्यूटनचा कुठला लॉ वापरावा लागणार आहे, फर्स्ट इक्वेशन. वेलॉसिटी काढायला लावली, मग तिथे पण आपण फर्स्ट इक्वेशन काय is equal to वेलॉसिटीचं कोणतं इक्वेशन आहे, V is equal to U plus A T, हे इक्वेशन आपण इथे यूज करणार आहोत. आता सेकंड आपल्याला काढायचं आहे वेलॉसिटी काय आहे. मग वेलॉसिटी आपण V is equal to U T हे न्यूटनचं जे फर्स्ट इक्वेशन म्हणजे आपल्याला तीन कायनामॅटिक इक्वेशन लक्षात ठेवायचं आहे. न्यूटनचे जे पहिलं इक्वेशन आहे V is equal to U plus A T हे एक लक्षात ठेवायचं आहे. दुसरं इक्वेशन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे S is equal to U T plus one half A T square, म्हणजे हे उदाहरणं सोडवताना या सगळ्या इक्वेशनचा आपल्याला वापर करायचा आहे आणि थर्ड इक्वेशन पण तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, मग आता त्यांनी काय सांगितलं आहे, वेलॉसिटी काय आहे. मग आता वेलॉसिटीसाठी आपण हे इक्वेशन टाकलेलं आहे जी इनिशियल वेलोसिटी तर झिरो आहे. त्यानंतर ए ची व्हॅल्यू काय आहे तुमची? टेन घेतली. टी ची व्हॅल्यू फाय घेतली. हां, कारण टी ची व्हॅल्यू आपल्याला फाय मिळाली, मग टेन फायचा fifty. The velocity of the ball on the reaching the ground, म्हणजे ग्राउंडवरती पोहोचायला त्या बॉलची वेलोसिटी किती आली तुमची? फिफ्टी मीटर पर सेकंड. किती आली तुमची इथे? फिफ्टी मीटर पर सेकंड च्या वेलॉसिटीने तो बॉल खाली आलेला आहे. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं पण उत्तर मिळालं. त्यानंतर third question, according to the third question काय आहे बघा. थर्ड क्वेश्चन आपण समजून घेऊया. आता पहिला question, time taken by the ball to reach the ground पाच सेकंड. किती लागले तुम्हाला? फाय सेकंड लागले आहे त्या बॉलला. कशाला? जमिनीवरती यायला पाच सेकंड लागले आहे. वेलॉसिटी ऑफ the ball किती आली? वेलॉसिटी बॉल आपली आलेली आहे किती आली? Fifty meter per second. Fifty meter per second आलेली आहे. आपण न्यूटनच्या फर्स्ट लॉनी हे फाइंड केलं, हे न्यूटनच्या सेकंड लॉनी फाइंड केलेलं आहे. Second law, S is equal to U T plus one half A T square आणि हा V is equal to U T U plus one A T. पुढचा प्रश्न काय आहे? The height of the ball at a half the time it takes reach the, म्हणजे जर टाइम जर आपण हाफ केला तर the height of the ball at the half time it takes the reach the ground. जर आपण टाइम हाफ केला तर ग्राउंडवरती त्याला पोहोचायला किती वेळ लागणार आहे हे आपल्याला काढायचं. प्रश्न समजला का सगळ्यांना? काय केलेलं आहे त्यांनी? काय सांगितलं? तुमचा टाइम हाफ करा. मग आपला पहिला टाइम किती होता? फाय. पहिला टाइम किती होता तुमचा? फाय होता. मग फायच्या हाफ केलं म्हणजे किती आला? टू पॉईंट फाय सेकंड घेतला. हम्म मग आता ball's height at the this time displacement किती झालेला आहे? एस झालेला आहे. मग सेकंड लॉ इथे यूज करणार आहे, S is equal to U T plus one half A T square. मग आता इनिशियल वेलोसिटी झिरो असणार असल्यामुळे ही पूर्ण व्हॅल्यू झिरो झाली. वन हाफ एची व्हॅल्यू टेन घेतली, टीची हाफ करायला लावली म्हणून टू पॉईंट फाय घेतली. आता हे thirty one point twenty five कसं आलं हे तुम्हाला समजलं नसेल. सगळ्यात महत्वाचं बघा, इथे टू वन जा टू, टू फाय जा टेन, किती झालं? टू फाय जा टेन. मग इथे काय उरलं तुमचं? फाय इंटू टू पॉईंट फायचा स्क्वेअर. टू पॉईंट फायचा स्क्वेअर म्हणजे पंचवीसचा वर्ग किती झाला? सहाशे पंचवीस. आणि पॉईंट दोन घरानंतर काय बघा, two point five into two point five म्हणजे किती? सिक्स पॉईंट ट्वेंटी फाय. दोन घरानंतर पॉईंट म्हणजे सिक्स पॉईंट ट्वेंटी फाय तुमचं आलेलं आहे. मग आता ह्या सिक्स पॉईंट ट्वेंटी फायला तुम्ही फायने मल्टिप्लाय करा, तुमचा आन्सर बरोबर thirty one point twenty five meter येणार आहे. सिक्स पॉईंट ट्वेंटी फायला फायने केलं, फाय वन जा फाय, फाय फाय जा ट्वेंटी फाय, फाय टू जा ten, ten plus two twelve, carry over one, six five जा thirty, thirty plus one thirty one आणि कॅप पॉईंट दोन घरानंतर आलं की नाही thirty one point twenty five meter. जर टायमिंग तुम्ही प्रश्न ति-, तिसऱ्यात काय विचारलं तुम्हाला, टायमिंग जर हाफ केला म्हणजे पाच सेकंद त्याचा आपण टू पॉईंट फाय सेकंड केलं तर विचारलं त्यांनी thus the height of the ball at half time, मग त्यावेळेस बॉलची हाईट जी आहे ती किती येणार तुमची? Thirty one point twenty five meter. बरं, एवढ्यातच उत्तर संपतं का नाही? त्याचं जे टोटल डिस्टन्स त्यांनी कव्हर केलेला आहे हा तुमचा हा तुमचा तीन किलोचा काय आहे तो वजनाचा बॉल आहे. त्यांनी one twenty five meter distance वरतून सोडलेला आहे, one twenty five meter distance cover केलेला आहे. मग त्याचा टायमिंग आपण त्याला पाच सेकंद लागत आहे पण टायमिंग आपण हाफ केलेला आहे, मग त्यांनी किती डिस्टन्स कव्हर करेल? मग आपल्याला ह्या वन ट्वेंटी फाय मधून किती thirty one point twenty five हे मायनस करावं लागेल, मग तेवढं डिस्टन्स. मग आता हाफ टाइममध्ये वन ट्वेंटी फाय पैकी टाइम हाफ केल्यानंतर thirty one point two thirty one point twenty five हे आपल्याला मायनस करावं लागेल, तेव्हा त्याने हाफ टाइममध्ये किती डिस्टन्स कव्हर केले हे काढता येणार आहे. मग इथे बघा, इथे टेन झाले, इथे तुमचे नाईन झाले, इथे परत फोर झाले, फोरमधून वन गेला थ्री, इथे परत किती झाले रे, वन झाले, three, four, five, six, seven, eight, nine, ten and eleven. इथे परत किती झाले तुमचे, नाईन झाले. हां, ninety three point seventy five आलं की नाही बघा. The height of the ball at the half time किती करणार, एकशे पंचवीसमधून thirty one point twenty five minus करणार. अशा पद्धतीने जे आपण मी तुम्हाला समजावून सांगितलं त्याच्या अनुषंगाने हे पण प्रश्न आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे. सेम क्वेश्चन काय आहे बघा, a tennis ball is thrown up and reaches height four point zero five meter before coming down. हा टेनिसचा बॉल आहे, हा काय आहे तुमचा टेनिसचा बॉल, हा वरती फेकला, वरती फेकल्यानंतर four point zero point four meter वरती तो गेला, एवढ्या अंतरावरती तो गेला. Before coming down what is the initial velocity? Initial velocity काय असेल, how much total time will take to come down. वरतून परत तो खाली यायला, हा वरती जाऊन इथे पोहोचलेला आहे, परत तो खाली यायला त्याला किती वेळ लागणार आहे तो तुम्हाला काढायचा. आता तुम्हाला माहिती एक गोष्ट तर मी शिकवली, T one is equal to वरती जायला लागणारा टायमिंग टी वन मानला, येताना टायमिंग टी टू मानला, टी वन आणि टी टू हे आपलं सेम आला पाहिजे. वरती जाताना जेवढा वेळ लागला त्या बॉलला तेवढाच वेळ हा खाली येताना सुद्धा लागत असतो. मग हे सगळं गिवन वगैरे लिहून घ्यायचं. Using Newton's third equation of motion. आता गिवन मध्ये कसं लिहिणार आहात, अपवर्ड डिरेक्शनला, मग फायनल म्हणजे त्याची इनिशियल व्हेलॉसिटी, इनिशियल व्हेलॉसिटी तर झिरोच असणार आहे, फायनल व्हेलॉसिटी त्याची sorry initial velocity final velocity त्याची झिरो होणार आहे, इनिशियल व्हेलॉसिटी फायनल व्हेलॉसिटी वरती जाऊन तो झिरो होणार आहे. मग distance travel four point zero five, acceleration तो गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने फेकतो म्हणून ते मायनस घेणार आहे, minus ten meter per second square. Third equation आपण यूज करणार आहे, V square is equal to U square plus two A S. Value टाकल्या, आता याची व्हॅल्यू तर झिरोच असणार आहे, U square as it is लिहिला, नंतर ह्याच्यामध्ये ही व्हॅल्यू टाकली, एची व्हॅल्यू मायनस टेन घेतली, मग किती टेन टू जा ट्वेंटी झाली, minus twenty into four point zero five, यांचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर किती येईल एटी वन, आणि एटी वन कशाचा स्क्वेअर आहे, एटी वन तुमचा नाईनचा स्क्वेअर आहे, म्हणजे initial velocity of the ball किती येणार आहे तुमची नाईन मीटर पर सेकंड. ही झाली इनिशियल व्हेलॉसिटी. आता हे इनिशियल व्हेलॉसिटी, आता पुढे बघा आपल्याला काय करायचंय पुढे. Now let us consider downward motion of the ball. आता तो बॉल वरती फेकलेला आहे, इनिशियल व्हेलॉसिटी किती आली तुमची नाईन मीटर पर, आता तो खाली येताना तो टायमिंग आपल्याला काढायचा आहे. मग आता बघा खाली येत असताना तो स्टार्टिंगची त्याची इनिशियल व्हेलॉसिटी काय असणार आहे, हा बॉल आहे, हा तुमचा खाली येतोय. मग इथे काय असणार आहे? त्याची इनिशियल वेलॉसिटी झिरो असणार आहे. ओके, मग आता इथे परत आपल्याला न्यूटनचं सेकंड लॉ वापरावा लागणार आहे. S is equal to U T plus one half A T square. S म्हणजे त्यांनी distance four point zero five cover केलं. त्यानंतर इनिशियल व्हेलॉसिटी झिरो आल्यानंतर ही पूर्ण यू टी तुमचं झिरो होणार आहे. त्यानंतर वन हाफ इंटू टेन, एची व्हॅल्यू टेन आहे म्हणून ते तसं घेऊन टाकलं. टू वन जा टू, टू फाय जा टेन झालेलं आहे. म्हणजे इथे किती आलं रे तुमचं? किती आलं बघा. इथे काय स्टेप झाली? Four point zero five is equal to five T five T square झालं. मग हा फाय इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना डिवाइडला जाईल. मग फायने जर आपण त्याला डिवाइड करायचं केलं तर फाय झिरो जा झिरो, हं त्यानंतर फाय एट जा फोर्टी आणि फाय वन जा five, zero point eighty one. त्याचं जर आपण स्क्वेअर रूट काढलं तर झिरो पॉईंट नाईन सेकंड. म्हणजे तो बॉल वरती जायला वरती जायला किती लागणार आहे? झिरो पॉईंट नाईन सेकंड आणि खाली यायला पण लागणार आहे झिरो पॉईंट नाईन सेकंड. म्हणजे टोटल त्या बॉल बॉलचं टोटल टायमिंग काय आहे? One point eight second. Zero point nine plus zero point nine किती झाले तुमचे? One point eight second. तर total time taken is equal to one point eight second. So अशा पद्धतीने तुम्हाला जो प्रश्न विचारला होता त्याच्या अनुषंगाने हे दोन प्रश्न तुमच्या पुस्तकात पण दिलेले आहे, ते तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. अशा पद्धतीचे न्यूमरिकल सुद्धा तुम्हाला पेपरमध्ये विचारले जाऊ शकतात. पण लक्षात काय ठेवायचं? वरती बॉल फेकण्यासाठी लागणारा जो टायमिंग आहे आणि खाली खाली येण्यासाठी लागणारा जो टायमिंग आहे तो काय आहे तुमचा? सेम आहे. T one is equal to T two. Clear सगळ्यांना? ओके.